हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाच्या पापड्या करून दाखवते. हे तांदूळ मी 3 दिवस भिजवले होते बरं का. हे एक वाटी तांदूळ आहे का, हे एक वाटी तांदळाला भिजवले म्हणून कमी पाणी लागणार आहे. तर मी अंदाजाने पाणी ठेवते आणि नाही भिजवले असले तर एक वाटी तांदळाला 6 वाटी पाणी लागते बरं का. हे अंदाजाने पाणी टाकलंय मी. जवळजवळ ह्या वाटीने 4 वाट्या पाणी आहे. हे पाणी गरम झालं की मी थोडं पाणी काढून घेणार आहे आणि हे तांदूळ टाकून 4 शिट्ट्या घेणार आहे. ह्याच्यामध्ये पापड खार, मीठ आणि जीरे टाकणार आहे. थोडे तीळ, पापड खार, मीठ आणि जीरे. आता हे पाणी चांगलं उकळू देते मी. मी 3 दिवस भिजवून ठेवलं होतं. मला झाडाला ह्याचं पाणी टाकायचं होतं. त्याचं पाणी तयार करून घेतलंय झाडाला टाकण्यासाठी. झाडाला टाकताना त्यात ह्याचं पाणी तयार करून घ्यायचं तांदळाचं. त्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा. 2 लिटर पाणी असलं तर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि अर्धा चमचा व्हिनेगर टाकायचं आणि झाडाला थोडं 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 फवारायचं आणि झाडाला पण थोडं थोडं टाकायचं. जे झाडं मरत असतील ते झाडं जिवंत होतात बरं का ह्याच्याने, ह्या पाण्याने. आता ते पाणी केलंय मी, पण ऊन गेल्यावर तयार केलेले, ऊन गेल्यावर देणार आहे ते पाणी. आता हे बघा, हे पाणी चांगलं उकळून आले बरं. आता ह्याच्यामध्ये ना मी एक अर्धा चमचा जीरे आणि अर्धा चमचा तीळ टाकते उकळायला. आता ह्याला मीठ टाकते. मीठ पण खूप कमी लागणार आहे बरं का. आपण टेस्ट घेऊन परत टाकायचं. मी अर्धा चमचाच टाकणार आहे, का तर एकदा वाळवण पदार्थातलं मीठ जास्त झालं तर ते पापडी खाऊ वाटत नाही बरं. आता ह्याला ना ते भात, हे तांदूळ टाकते भिजवलेले. जर लागलं पाणी वरून आपल्याला लागलं असं वाटलं तर गरम करून टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. पापड्या उडल्यासारख्या होत्यात आणि फाटत्यात बरं का. हे थोडं शिजवते अशाच शिट्टी न लावता. पाण्याचा आकार बघून मग त्याला थोडं पाणी टाकते. ह्या वाटीने 4 वाटी टाकले. आणि न भिजवलेले तांदूळ असले तर त्याला ना ते असं नुसतं भिजवून लगे लगे टाकले मध्ये तर पाण्यामध्ये, तर त्याला ना 6 वाटी पाणी लागतंय पळी पापड्या करायला. जसं आपण खिचिया पापड्या करतो ना तसेच होते ती बी. तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू सत्व, थोडी साखर टाकली तर ती पण पापडी टेस्टी लागते बरं. पापड खार शिजत आल्यावर टाकणार आहे मी, का तर पापड खार टाकला तर ते उतू येऊन सगळं कुकरच्या बाहेर येईल, राहणार नाही मध्ये ते. प्रत्येक शिट्टीला ते बाहेर येईल सगळं.
चांगलं पातळ होऊ द्यायचं. आपण खिचडी कसं करतो, पातळ खिचडी, तसं होऊ द्यायचं. मिक्सरमधून जर काढून टाकलं तर ते उलत्यात बरं का पापड्या लवकर, आणि त्याला खूप शिजवावं लागतंय. हे काही नाही आता, ह्याला 4-5 5-6 शिट्ट्या घेतल्या की शिजून येते चांगलं. हे का चांगलं शिजायला आता पण. हे गार्डनमध्ये टाकायला मला झाडाला पाणी पाहिजे होतं ना, ह्याच्यामध्ये रसाची चाळणी धुतली म्हणून हे असं दिसायला. ह्याला चाळून घ्यायचंय मला आणि फवारामध्ये घालून प्रत्येक झाडावर फवारणी करणार आहे ह्याची. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा पांढरं व्हिनेगर घालायचं. माझे 2-3 झाडं तो मनानेच वाळायला आलेत, त्याला जीवनदान देण्यासाठी मी हे प्रयोग करायले. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी 4 वाटी पाणी टाकलं होतं, तरीसुद्धा आणखीन कमी पडायले, का तर आपल्याला पूर्णासारखे तांदूळ शिजवून घ्यायचेत ना. मला वाटलं होतं भिजवलेले 3 दिवस, म्हणून ते हे करायले होते. हे फेकूनच द्यावे लागले असते ना, म्हणून मला ह्याच्या पापड्या करून दाखवाव्या. भिजवलेले तांदूळ गाय खात नाही आणि हे पण खात नाही, चिमण्या कावळे पण खात नाहीत, वास येते. आता इथं मी 2 वाटी पाणी गरम ठेवले आणखीन. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून तो काही शिजत आले चांगले तांदूळ. हो का, ह्याला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढा बरं का, मिक्सरमधून सुद्धा काढा गार करून आणि परत त्याच्या पापड्या घाला, त्या पण छान होत्या. पण मी काढणार नाही, मी ह्याला चांगलं शिजवणार आहे आणि तशाच पापड्या घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये हे पाणी चांगलं गरम झालं की टाकते आणि त्याला कुकरला शिट्ट्या लावते. आता चांगलं शिजायला ह्याला पाणी लागणार आहे ना आणखी. पाणी उकळून टाकायचं बघा कधी पण, नाही तर तुमच्या पापड्या सगळ्या तुटतील. पाणी उकळून नाही टाकलं, कोणत्याही पापडीमध्ये कमी पडलं तर पाणी उकळून टाकायचं, उकळून नाही टाकलं तर पापड्याचा सुरा होतोय बरं. काल भगरीच्या घातल्या होत्या मी, त्याचा पण व्हिडिओ टाकलाय मी. तुम्ही भगर दळून आणून पण घालू शकता, मी माझी शिजवूनच घातलेली आहे. ह्याला पाणी कमी पडते. शिजून चांगला शिजला की खाली उतरला की त्याला पापड खार घालायचा. ह्याच्यामध्ये पापड खार घालून शिजवू नका आणि शिट्ट्या पण घेऊ नका बरं का. पापड खार जर त्याच्यामध्ये घातला तर ते सगळं बाहेर. आता हे पाणी चांगलं उकळलंय, एक वाटी घातली मी. आता हे उकळलेलं असंच ठेवते, का तर जास्त पातळ झालं कोणत्या तांदळाला कमी लागते, कोणत्या तांदळाला जास्त लागते, जुना नवा तांदूळ असते. याला पाणी आणखी लागणारच आहे, पण कुकरमधून बाहेर येईल पाणी म्हणून मी घालणार नाही. पाणी कमी पडलं तर मी नंतर आणखीन त्याच्यामध्ये गरम पाणी करून घालेन. पापड्या घालताना पाणी घालायचं नाही की एक पळी घ्यायची. आता हे पापड खार काढून ठेवलाय मी इथे, पापड खार ही पाव चमचा सुद्धा घातला तर बस होते बरं का. आता छोटी वाटी होती ना माझी, छोट्या वाटीने केलंय ते झाडाला टाकण्यासाठी भिजवले होते म्हणून. आता ह्याला हलवून शिट्टी लावते. पांढरे शिपट झाले ते का भिजल्यानंतर. हे खूप सोपी पद्धत आहे बरं का, आणि खूप छान पापड्या होत्या त्याच्या. जाड पातळ तुमच्या तुमच्या मनावर घाला. ह्याच्यात तुम्ही थोडं चिक जर घातलं गव्हाचं, ती तर खूप टेस्टी पापडी होती बघा. त्याला साल पापडीमध्ये, तांदळाच्या पापडीमध्ये गव्हाचं चिक घालायचं, ती पण खूप छान होती बरं का. आणि फुगून डम होती परत तळल्यानंतर. ही पण चांगली फुगती बरं का तांदळाची. आणि ही सोपी पद्धत आहे, खिची आहे बराबर, खिची तयार होते त्याचे, खूप छान खिची तयार होते. तर ते पिठा आणा, लाटा, त्याला शिजवा, त्याच्यापेक्षा ह्याचं घातल्या ना खूप छान होत्यात बरं का. फक्त प्रमाण बघावं लागतं, एकदा शिजवून बघायचं आपल्या तांदळाला काय पाणी लागतंय. आता बघा, मला वाटलं होतं 2 ते 3 वाटीमध्ये होईल, तर ह्याला 6 वाटी पाणी लागलं. आणखीन एक वाटी मी ठेवले गरम करून. आता ह्याला कुकर लावते मी आणि शिट्ट्या घेते ह्याच्या 5 5 6 8 अशा आपल्या आपल्या तांदळावर असते शिट्ट्या घ्यायचं सुद्धा. हे भिजवलेले आहेत म्हणून लवकर शिजले. हे बघा, 6 वाट्या पाणी सुद्धा ह्याला कमी पडले बरं का. ह्या तांदळाला 7 ते 8 वाट्या पाणी लागतं. हे चांगले शिजलेत बरं का, 5 ते 7 शिट्ट्या घेतल्या. आता ह्याच्यामध्ये ना चांगले शिजले म्हणून ह्याच्यामध्ये हे पाव चमचाच पापड खार घालते, पापड्या थोड्या आहेत. आणि मीठ 1 चमचा लागलाय बरं का. हे बघा, ह्या एक चमचा, ह्या चमच्यानी 1 चमचा मीठ लागले ह्याला. आता ह्याचा कलर थोडा बदलल्यासारखा होतोय, पापड खार घातला ना कलर बदलते. आता ह्या घोटणीने आणखीन अर्धा वाटी ते अर्धा ते पाऊण वाटी पाणी टाकून ह्या मी घोटणीने घोटणार आहे. बराबर मला 7 वाटी पाणी लागलं बघा हे शिजवायला. ती एक मोठी वाटी होती ना, त्याच्याने शिजवायला 7 ते 8 7 वाटी लागलं का, तर मी भिजवून ठेवलेले होते ना म्हणून 7 वाटी लागलं. हो का, आता ह्याच्यामध्ये ना पाणी ठेवले उकळायला, ह्याच्यातलं सगळं काढलंय, पाणी उकळायला ठेवलंय, चांगलं उकळलं की पाणी ह्याच्यामध्ये टाकते. उकळून आलंय पाणी चांगलं. त्याच्यामध्ये टाकते आणि ह्याला घोटून चांगलं घेते मी. परत तुम्हाला पूर्ण तयार झाल्यानंतर दाखवते.
कुकरमधून काढले तेव्हा किती छान शिजलेत बघा, सगळे एक जीव झाले बरं का. मी घोटणीने थोडं घोटलं होतं त्याला, सगळे एक जीव झाले. तर नाही घोटलं तरी जमते, तसं काय नाही. आणि पापड खार घातला म्हणून ह्याला परत शिजवायला ठेवले मी. छान शिजले. आता थोडं गार झालं की घालून यायचं. एवढं गरम घालत नसते प्लॅस्टिक सीटवर, त्याला चिटकून सगळं प्लॅस्टिक येते. परत आपली पापडी पण वाया जाते ना, आपल्या करेल मेहनत केलेली पण वाया जाते. हे झाडासाठी भिजवले होते मी तांदूळ. म्हणलं चला तुम्हाला व्हिडिओ दाखवते झटपट होणाऱ्या पापड्या तांदळाच्या. जास्त तांदूळ जर घातले तर ते पाणी जास्त घालावं लागते, म्हणून एक एक ग्लासच्या घालायच्या. एक ग्लासला 8 ग्लास पाणी लागते बरं का. 2 घंटे अगोदर तांदूळ चांगले भिजवायचे, त्याचं पाणी काढायचं आणि ते पाणी झाडाला टाकून द्यायचं. तांदळाचं, डाळीचं, भाज्याचं पाणी तयार करायचं आणि ते चाळून झाडाला देऊन टाकायचं. झाडाला जीवदान भेटते बरं का. त्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाकायचं पांढरं. आता हे थोडं गार झाले की घालून घेते. कालच्या भगरीच्या पण छान झाल्या, तुम्हाला आता दाखवून ह्याच्याबरोबर छान झाल्या त्या सुद्धा. मला वेळ भेटेल त्यावेळेस टाकते मी पोर्चमध्ये माझ्या. उद्या संध्याकाळपर्यंत वाळल्या तरी चालतात. आता उशीर झालाय मला घालायला. आता हो का, हे चांगलं थंड थोडं गार झालं, मध्यम गार होऊ द्यायचं. जास्त गार झालं तर जाड होते, पापडी बसत नाही. हो का, एवढी एवढी पापडी टाकून द्यायची. हो का, एवढी एवढी चमचाच घ्यायचा मापाला हा छान, आणि टाकून द्यायची. ह्याच्यामध्ये पाव चमचा पापड खार घातले, 1 चमचा मीठ टाकले. आपल्याला मीठ जर चवीला कमी असलं तर आपण थोडं टेस्ट करायचं आणि परत मीठ टाकायचं. का तर वाळवण पदार्थामध्ये मीठ जास्त टाकायचं नाही. तोंड भरून मीठ असलं की ते पापडी चांगली लागत नाही बरं का, खरट लागते. हे वाळून परत ह्याचं मीठ हे होतंय ना, जागृत होतंय, म्हणून मीठ कमी घालायचं. आता हे थोडे गार झाले की मी पापड्या घालते वरी जाऊन. आता हो काय, ह्याची चांगली वाफ निघाली बरं का. जास्त पण गार करायचं नाही, जास्त गार केलं की हे जाड पडते, परत पापडी होत नाही. आता चांगली वाफ निघाली. तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू सत्व आणि चवीला साखर छान आंबट गोड करून सुद्धा खाऊ शकता बघा. त्या सुद्धा खूप छान होत्या साबुदाण्याच्या ह्याच्या, खूप खूप टेस्टी लागतात बरं का. तसं असलं तर तसं करा. माझ्याकडे भरपूर आहेत केलेल्या, पण हे तांदूळ काल परवा दिवशी 3 दिवस भिजवले होते, ते फेकून कसं देऊ म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी एवढ्याच तांदळाच्या पापड्याचा व्हिडिओ केला. आता मी हे गच्चीवर जाऊन घालते.
हो का, ह्या अशा पापड्या तयार झाल्या, पण ऊन आहे ना, उन्हाने दिसत नाही. एका वाटीच्या 40 पापड्या तयार झाल्या. पातळ घातल्या तर 50 ते 60 पापड्या तयार होतात.
माझी जरी तांदळाच्या पापड्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही तांदळाच्या पापड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.